नमस्कार भावांनो, आजचा दिवस आपला नव्हता, कारण की आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि घोट सर्जा याचा सेमीला पराभव झाला. तर तो का गाडी फॉल झाल्यामुळे बकासूर घोट सर्जाचा सेमीला पराभव झालेला आहे. तर सेमी 9मध्ये सिकंदर 8181 आणि नंद्याची गाडी विजयी झालेली आहे. बकासूरची हार झाली, पण आम्ही मान्य करतो. त्याचं कारण आहे गाडी फॉल झाल्यामुळे. काही हरकत नाही, कारण की आपला बकासूर विक्रमादित्य आहे. जो काही स्वप्न होता एक, तो ह्याच मैदानात माळशिरस हिंदकेसरी मैदानात स्वप्न पूर्ण केलेलं आहे. एकादशम हिंदकेसरी झालेला आहे आपला बकासूर आणि विक्रमादित्य आता म्हटलं जाते बकासूरला. असो, आजचा पराभव आहे, गाडी फॉल झाल्यामुळे पराभव झालेला आहे, त्यामुळे कोणी खचून जाऊ नका. बकासूर नक्कीच डबल सप्त हिंदकेसरी होणार म्हणजे होणारच. अजून आपला बिंदोडचा बादशाह मथुर देखील, तो देखील कडेनेच होता, त्याची देखील हार झालेली आहे. पण म्हणून म्हटलं आजचा दिवस आपला नव्हता. तर पहिल्या सेमी क्रमांक 1मध्ये भुंगा मेहरबान ही गाडी चांगल्या रीतीने पलू सुट्टा सेमी पास केलेला आहे भुंगा मेहरबानने. सेमी क्रमांक 3मध्ये रायफल 8181 आणि रुद्रा ही देखील गाडी टॉपमध्येच पळाली, फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 4मध्ये लखन आणि पाखऱ्याची गाडी सेमी पास झाली, फायनलसाठी पात्र झाली लखन पाखऱ्या. आणि सेमी 5मध्ये घाणन बबे आणि सासवडचा बादल ही देखील सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि सेमी 7मध्ये रैना 7007 सावकार, रैना 7007 सेमी 7मध्ये सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झालेलं आहे. तर भावांनो, असो, आजची हार आपल्याला मान्य आहे. गाडी फॉल झाल्यामुळे आपली आपली हार झालेली आहे. धन्यवाद भावांनो.